नमस्कार प्रेक्षकांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आपण पाहतच आहोत की रोहिणी नेहमीप्रमाणे अद्वैत विरुद्ध सरोजचे कान भरत असते व पुढे सरोज सतत सतत अद्वैतला फोन करत असते. मग रोहिणी जवळ येऊन म्हणते की वहिनी, स्वतःला आयुष्यात बघ जरा, सोड तो फोन. किती रेसलेस झालीस तू, का अपेक्षा करतेस तू? तुझा अद्वैत हा फक्त नावापुरता शब्द उरलाय, पण ती कला जेव्हा समोर असते ना तो पूर्णपणे तिचाच असतो. आता जोपर्यंत हा तिकडे ना तोपर्यंत तिच्याच मागे मागे करणार बघ, असं ती सरोजला म्हणत असते. मग सगळा बाडा बिस्तारा घेऊन तिथे जाऊन राहत नाही हा, असंही ती पुढे म्हणते. मग सरोज म्हणते, हे बघ, उगाच काहीही बोलू नकोस, तो असा विचार कधीही करणार नाही आणि वागणार तर त्याहूनही नाही. मग पुढे रोहिणी म्हणते की आपला अद्वैत तसा नाही अगं सरोज वहिनी, पण ती कला आहे ना ती तशीच आहे, तिने जादू केली आपल्या अद्वैतवर. मग आता तू कितीही थांबवण्याचा प्रयत्न केलास तरी ते दोघेही तुला काही जुमानणार नाही आहेत. मग पुढे ती म्हणते की हा सर्व प्लान अगं कलाचाच असणार. मग पुढे राहुल तिथे येतो आणि आगीत तेल टाकत म्हणतो की हो अगं बरोबर आहे मम्मी, तुला सांगतो अगं ऑफिसमध्ये सुद्धा क्लायंटसमोरसुद्धा तो सतत कलासोबत बोलत असतो. मग शेवटी काय, मलाच सगळं हँडल करावं लागतं सर्व क्लायंट्सला. मग नेहमीप्रमाणे रोहिणी आणि राहुल सरोजचे कान भरतात, अद्वैत विरुद्ध त्यांना भडकवतात. मग सरोज पण खूप रागाला येते आणि चिडून म्हणते की येऊ दे त्याला घरी, बघतेच त्याला. मग बिचारा अद्वैत मात्र कलाला माफ करून पुढे आतमध्ये जाऊन जेवण करत असतो. मग त्याला आठवतं की त्याचा फोन कुठे आहे. मग तिचे बाबा म्हणतात तुम्ही जेवा निवांत, मी शोधतो. मग काजल जाते फोन शोधायला. मग अद्वैत म्हणतो तूच घेतला आहे ना, कलाला म्हणतो तूच घेतला आहे ना फोन, मस्करी करत असेल तर दे मला फोन. मग कला म्हणते काही काय, मी नाही घेतला, मग मी कशाला घेऊ तुझा फोन आणि वरून मी लपवीन. मग अद्वैत म्हणतो तू ना तू काही करू शकतेस. इकडे कलाला त्याचा फोन, इकडे काजलला त्याचा फोन गाडीजवळ सापडतो व ती पळत आत येते आणि म्हणते की दाजी दाजी बाहेर पडला होता हा सापडला. मग जेवून अद्वैत हा कलाच्या आईबाबांना नमस्कार करून निघतो. तर पुढे पाहूयात आता सरोजची काय रिॲक्शन आहे आणि अद्वैत हे सर्व कसं हँडल करेल ते. धन्यवाद.